आज मीरा भाईंदर ते दहिसर या मेट्रो मार्गाचा ट्रायल रन पार पडला. या प्रसंगी उपस्थित होते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी Congress या तिन्ही पक्षांचे शिखर नेते एका मंचावर एकत्र दिसले. मुख्यमंत्री फडणवीस यांनी M M R D एच्या कार्याचे कौतुक करताना सांगितले की देशातील पहिला डबल डेकर मेट्रो कॉरिडॉर, मेट्रोवरूनच उड्डाणपूल आणि ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीसह अधिक चांगली कनेक्टिव्हिटी देणारी ही योजना लवकरच प्रत्यक्षात येणार आहे. मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं की पुढील तीन ते चार महिन्यात ही मेट्रो सामान्य जनतेसाठी खुली करण्यात येणार आहे. आजच्या ट्रायल रनमध्ये काशीगाव ते दहिसर स्टेशनपर्यंतची धाव घेतली गेली, पण विकासाच्या या मंचावर राजकीय दगदगही स्पष्ट जाणवली. शिवसेना आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये वाद झाला आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्तेही यात उतरले. भाजपचे आमदार नरेंद्र मेहता आणि प्रताप सरनाईक यांच्या समर्थकांमध्येही चकमक झाली. मात्र या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर एक गोष्ट स्पष्ट होती, मुख्यमंत्री फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यात कोणताही संघर्ष दिसला नाही, किमान मंचावर तरी.
आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की काशीगाव ते दहिसर हा मेट्रोचा एक टप्पा, त्याचं टेक्निकल टेस्टिंग आपण करतो आहोत. सगळ्या प्रकारची त्याची तयारी झालेली आहे. टेक्निकल टेस्टिंग यशस्वी झाल्यानंतर हा टप्पा प्रवाशांकरता खुला करण्यात येईल. आपल्याला कल्पना आहे की विशेषतः आपला जो वेस्टर्न एक्सप्रेसवे आहे हा डिकंजेस्ट करण्याकरता मेट्रो एक अत्यंत चांगलं माध्यम आहे. आधी काही लाईन्स आपण अंधेरीपर्यंतच्या सुरू केलेल्या आहेत. आता हा टप्पा सुरू झाल्यामुळे एक मोठा रिलीफ मिळणार आहे. पण नेताजी सुभाषचंद्र मैदानापासनं तर अगदी शेवटच्या टोकावर बांद्र्यापर्यंत सीमलेस कनेक्टिव्हिटी ही आपल्याला या वेस्टर्न एक्सप्रेसवेवर करायची आहे. त्याचं काम विविध टप्प्यांमध्ये या ठिकाणी चाललेलं आहे. या प्रकल्पाचं सगळ्यात चांगली गोष्ट जर काही असेल तर एम एम आर रिजनमध्ये पहिल्यांदा डबल डेकर ब्रिज देखील याच टप्प्यामध्ये तयार करण्यात आलेला आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला कल्पना आहे की फ्लायओव्हर आणि मेट्रो ही एका पिलरवर किंवा एका स्ट्रक्चरमध्ये आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते, ज्याच्यामुळे विशेषतः मीरा भाईंदर सारखा जो आपला एरिया आहे याच्या डिकंजेशनच्या दृष्टीनं एक अत्यंत महत्वाचा अशा प्रकारचा टप्पा होणार आहे. पलीकडे आपल्याला कल्पना आहे की डोंगरीपर्यंत हा सगळा टप्पा नेताजी सुभाषचंद्र पासनं मैदानापासनं जाणार आहे आणि तिकडे याचंच एक्सटेन्शन हे विरारपर्यंत आपण नेतो, म्हणजे लवकरच विरारपर्यंत आपल्याला या ठिकाणी मेट्रोचा प्रवास करता येईल. त्यासोबत विविध प्रकारच्या कनेक्टिव्हिटीने या सगळ्या मेट्रो आपापसात जोडल्या जात आहेत आणि म्हणून लोकांना एंड टू एंड सोल्युशन या माध्यमातून मिळत आहे. मी एमएमआरडीएचं या ठिकाणी अभिनंदन करतो की एमएमआरडीएने हा टप्पा सुरू केला. अधिक वेगानं आता याच्या पुढे आम्ही काम करू आणि या वर्षी पन्नास किलोमीटर, पुढच्या वर्षी बासष्ट किलोमीटर अशा प्रकारचे टप्पे हे आपण ठरवलेले आहेत की एवढं नेटवर्क आपण डिलिव्हर करू आणि मेजर नेटवर्क जे आपण दोन हजार एकोणीस पासून सुरू केलेलं आहे पंधरा ते एकोणीसच्या मध्ये, हे सगळं नेटवर्क सत्तावीसच्या शेवटापर्यंत पूर्ण करण्याचा आपला मानस आहे, जेणेकरून मुंबईमध्ये आणि एमएमआर रिजनमध्ये लोकांना प्रवासाकरता अत्यंत त्या ठिकाणी फायदा होईल. आज मी एमएमआरडीएचं या निमित्ताने मनापासून अभिनंदन करतो.
तुम्ही जसं सांगितलं की विरारपर्यंत हा प्रकल्प सुरू होतोय, मात्र आपला वाढवण प्रकल्प देखील पुढे आहे, तर पुढेचा टप्पा वाढवण्यासंदर्भात काही आहे?
ते जरूर त्याचाही विचार करू. तसं वाढवण जवळ आपली बुलेट ट्रेनचं स्टेशन देखील येत आहे, त्यामुळे त्याच्याशी काही इंटिग्रेशन हे आपल्याला मेट्रोचं करावंच लागणार आहे. त्या संदर्भातलं प्लॅनिंग आपलं चाललेलं आहे.
Sir, coastal road coastal road connect होतोय, ज्या पद्धतीने कोस्टल रोड येतोय तो मीरा भाईंदरपर्यंत येणार आहे, तो देखील मेट्रोला कनेक्ट करणार आहात का का कसं असणार?
तर निश्चितपणे त्याही संदर्भात आम्ही विचार करतो आहोत किंवा काही ठिकाणी जेव्हा आपण पलीकडे याला जाणार आहोत विरारला, त्यावेळी काही ड्युएल स्ट्रक्चर तयार करता येतील का या संदर्भात मागे देखील आम्ही त्याची पडताळणी केली आहे. त्यामुळे तशी पडताळणी निश्चितपणे आम्ही करू.
सर, तुम्ही
एकत्रितरित्या या प्रकल्पांच्या झालेला आहे. ठाण्यामधून जाणारी ही पहिली मेट्रो असेल. ठाण्याच्या दृष्टीने ठाणे आणि मुंबईला जोडणारा हा किती महत्वाचा प्रकल्प तुमच्या दृष्टीने आहे?
खरं म्हणजे मुख्यमंत्री महोदयांनी विस्तृतपणे याची माहिती दिलेली आहे आणि ही जी भाईंदर आणि काशीगाव अंधेरी ही मेट्रो जी होते, ही पहिली एम एम आर मधली डबल डेकर मेट्रो आहे आणि त्यामुळे या मेट्रोमुळे वेस्टर्न लाईनची जी ट्रॅफिक आहे ती कमी होईल. मेट्रो टू ए ला जोडू, मेट्रो सेव्हनला जोडू, मेट्रो सेव्हन ए ला जोडू आणि त्याचबरोबर वडाळावरून आलेली गायमुखपर्यंत मेट्रो फोर फोर ए आणि गायमुख ते या ठिकाणी भाईंदर अशी देखील मेट्रो जोडल्या जोडल्यानंतर मेट्रो दहा एक पूर्णपणे लूप तयार होईल आणि पूर्णपणे एक सर्किट तयार होईल, सर्कल तयार होईल आणि त्याचा फायदा mumbai, ठाणे, नवी हे आपलं मीरा भाईंदर, हे mumbai आणि ठाण्यातलं मधलं मीरा भाईंदर आहे आणि त्यामुळे या कनेक्टिव्हिटीमुळे खूप मोठा फायदा या ठिकाणी mumbai एम एम आरला मिळणार आहे. आणि म्हणून ही ही जी आता मेट्रो आज आपण त्याचं ट्रायल रन घेतोय ही साडेचार किलोमीटरची, याच्यानंतर साडेचार किलोमीटर आणखी होईल. डिसेंबर पंचवीस पर्यंत ही कंप्लीट होईल, डिसेंबर सव्वीस पर्यंत दुसरा टप्पा तयार कंप्लीट होईल. हा विमानतळाला देखील जोडला जाणार आहे. आणि जसं मुख्यमंत्री महोदय म्हणाले की मेट्रो तेरा आपण विरारपर्यंत नेण्याचा जो आपला प्रस्तावित आहे, त्यामुळे कंप्लीट जे आहे म्हणजे mumbai एम एम आर, ठाणे जिल्हा, पालघर जिल्हा आणि इकडे आपण mumbai एम एम आर गेलो की रायगड असा तो पूर्ण कव्हर, तिन्ही जिल्हे कव्हर होत आहेत या मेट्रोमुळे. आणि मला या ठिकाणी हेही सांगायचं आहे की या मेट्रोच्या वेळेस जेव्हा पृथ्वीराज चव्हाण साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस आंदोलन करावं लागलं की मेट्रो फिजिबल नाही, त्याला ही मेट्रो होऊ शकत नाही, रायडरशिप कमी आहे. परंतु जेव्हा मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब झाले त्यांच्या काळामध्ये आम्ही देखील मंत्रिमंडळात होतो, मी पालकमंत्री होतो मला वाटतं त्यावेळेस, आणि या मेट्रोला त्यावेळेस मान्यता दिली दोन हजार अठरामध्ये आणि मग दोन हजार अठराला हे मेट्रोचं काम मोठ्या प्रमाणावर सुरू झालं, मग या संपूर्ण एम एम आर मधलं सुरू झालं आणि मग असं ते परत मध्ये एक सरकार आलं, स्थगिती सरकार, तेव्हा थोडं मग ब्रेक लागला त्याला, पण पुन्हा आमचं महायुतीचं सरकार आलं तेव्हा आम्ही तिघही होतो आणि मग तिघांनी मिळून तो सगळा स्पीड ब्रेकर.
मुख्यमंत्री आलेले इथं.
आज इथे मुख्यमंत्री आलेले, आम्हाला अतिशय अ, खुशी झाली आहे. दोन हजार चौदाचा जो एक स्वप्न होता मेहताजीचा, अ, त्या टायमाला मेहताजी आमदार अ, बनले होते आणि यांचं एक स्वप्न होता की मीरा भाईंदरला मी स्मार्ट सिटी बनवेल आणि नरेंद्र मेहताजीने मेट्रो, अ, सूर्य प्रकल्प आणि हे रोडचा मेहताजीचा हे होता आणि आज मेहताजीने ते करून दाखवलं. देवेंद्र फडणवीसजींनी ते स्वतःच्या याच्यामध्ये सांगितलं पण आहे की हे श्रेय मेहताजीचे आणि मेहताजीचे कार्य आहे.
महिला कार्यकर्त्यांच्या भागीदारी आपण बघू शकतो इथं जास्त होत्या. काय बोलायला आपण?
महिलांच्या स- जास्त सहभागी होता याच्यासाठी होता की का महिलाला जास्त हे आहे की त्यांचा टाइम वाचतो, त्यांना ऑफिसचे जे वर्किंग महिला आहे त्यांचा टाइम वाचतो आणि मेट्रोने काय पटकन ते पोहोचू शकतात आणि ट्रेनच्या धक्के खाण्यापेक्षा मेट्रो आल्यानंतर त्यांना एक फॅसिलिटी भेटली आहे.
काय बोलतं, कधीपर्यंत सुरू व्हायचं आपल्याला वाटतं मेट्रो?
अ, लवकर तर लवकर सुरू होणार आहे मेट्रो, हे आम- आम्हाला विश्वास आहे.
धन्यवाद.